आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
हटगार (कोष्टी) समाज, श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट व अक्कमहादेवी महिला नागरी सहकारी पतसंस्था या तिन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने यंदाच्या या महिन्याच्या 25 तारखेला श्रीलिंगशेट्टी कार्यालय या ठिकाणी वधूवरांचा मेळावा, कोष्टी समाजातील मुला-मुलींसाठी वधूवरांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या वधूवरांच्या मेळाव्यामध्ये विशेष म्हणजे विधवा, विधूर, घटस्फोटिता करता सुद्धा या ठिकाणी चान्स आम्ही दिलेला आहे. तसेच या ठिकाणी मुलीसाठी आम्ही एक खास योजना या ठिकाणी ठेवलेली आहे, कारण मुलींची उपस्थिती सहसा जास्त नाही, म्हणून जास्तीत जास्त मुलींनी त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहावेत म्हणून मुली नोंदणी केल्यानंतर स्टेजवर येऊन कार्यक्रमा दिवशी आपली परिचय करून दिलं तर त्यांचं नोंदणी फी आम्ही त्यांना परत देणार आहोत. अशा पद्धतीनं हे कार्यक्रम ठेवलेला आहे. तर माझ्या पत्रकार बंधूंना विनंती आहे की सर्वांनी.